मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आज पुन्हा मातोश्रीला भेट दिली आहे. ठाकरे बंधूंनी जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय घेतलाय. आगामी निवडणुकीत marathi मतदारांवर दोन्ही भावांची मजबूत पकड आहे. सिडकोतील घरे लवकरच स्वस्त होतील. म्हाडा कोकण विभागाच्या लॉटरी प्रक्रियेदरम्यान किमती कमी करण्याचं आश्वासन eknah shinde यांनी दिलंय. मुंबई मेट्रो लाईन 9 साठी चाचण्या सुरू झाल्या आहेत, ज्यामुळे लाईन 2अ आणि 7च्या वेळापत्रकात 18 ऑक्टोबर पर्यंत बदल करण्यात आले आहेत. शहरातील सर्व बेकायदेशीर बांधकामे 15 ऑक्टोबर पर्यंत पाडण्यात येतील. मुंबईतील बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने बीएमसीला अल्टिमेट दिला. दिवाळीत फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा. अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या विभाजनकारी विधानावर नाराजी व्यक्त करत म्हटले की हे अस्वीकार्य आहे, त्यांनी विधानाबद्दल माफी मागावी. विरार चर्चगेट लोकल ट्रेनमध्ये सीटवरून दोन महिलांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालाय. मीरा भाईंदरमध्ये वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. गॅरेज, दुकाने आणि स्टॉल्स रस्त्यांवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण करत असल्याने तसेच फुटपाथ अडवल्याने नागरिकांना मोठी गैरसोय होत आहे. रविवारी दिवाळीच्या खरेदीला उधाण आलंय. बोरिवली, दादर, मालाड आणि अंधेरी सारख्या भागात खरेदीदारांनी मुंबईतील बाजारपेठा गर्दीने फुलल्या आहेत. भाईंदरच्या पालीबंदर आणि शांतीनगर भागातील घरांमध्ये घाणेरडा आणि दुर्गंधीयुक्त पाणी शिरल्यामुळे रहिवाशांमध्ये व्यापक असंतोष पसरला आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडू शकतात. मुंबई उच्च न्यायालयात प्रभाग रचनेविरुद्ध 4 याचिका दाखल करण्यात आल्यात. सुनावणीनंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. उल्हासनगरमध्ये फटाके विक्रेत्यांकडून सुरक्षा नियमांचं उल्लंघन होत असल्याबद्दल काँग्रेस पक्षाने चिंता व्यक्त केली आहे. धोकादायक फटाके बेकायदेशीरपणे विकले जात असल्याचं सांगत काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. पालघर नंतर कोल्हापूरमधील वसतिगृहात निष्पाप मुलांवर क्रूर अत्याचार करण्यात आलाय. लहान मुलांना बेल्ट आणि बॅटने मारहाण करण्यात आली आहे. एका ज्येष्ठ नागरिकाने रॅगिंग केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिवाळी आणि छठसाठी त्यांच्या गावी जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असल्याने चेंगराचेंगरी रोखण्यासाठी मुंबईतील प्रमुख स्थानकांवर सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. बोरिवलीमध्ये चालत जाणाऱ्या एका महिलेवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केलाय. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी बीएमसीला घेराव केलाय आणि नसबंदीची मागणी केली आहे. जोगेश्वरीमध्ये सिमेंटचा ब्लॉक फोडून 22 वर्षीय महिलेने तिचा जीव गमावलाय. ही घटना घडल्यानंतर एका अभियंता आणि साईट मॅनेजरला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केला आहे. मुंबईत हुंडा छळाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यावर्षी जुलैपर्यंत हुंडा छळाच्या 305 घटनांची नोंद झाली आहे. छळाच्या वाढत्या संख्येमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय.
संशयामुळे 6 वर्षांचं प्रेम प्रकरण एका भयानक पद्धतीने संपलंय. फसवणूक केल्याच्या संशयावरून एका प्रियकराने त्याच्या प्रेयसीच्या वाढदिवसाच्या दिवशीच तिची हत्या केली आहे. ही घटना पुण्यातील चिंचवड येथे घडली आहे. वैध कागदपत्रे नसलेल्या एका महिलेला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. देशात राहणाऱ्या बांगलादेशी महिलेला अटक करण्यात आली आहे. जरीना खातून या महिलेला हद्दपार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील अकोला येथे बेकायदेशीर दारूबंदीची मोठी धडक कारवाई करण्यात आली आहे. विशेष कारवाईत 90 आरोपींना अटक आणि लाखो रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पंतप्रधान मोदींच्या मॉर्फ केलेल्या दृश्यावरून झालेल्या संतापानंतर महाराष्ट्र काँग्रेस प्रमुखांनी कल्याणमध्ये पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश पगारे यांचा सन्मान केला आहे.